Hello everyone, this is Mudra Surve. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एम जे पी म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, बी एम सी बृहमुंबई महानगरपालिका, then Nashik महानगरपालिका किंवा तलाठी किंवा अशा काही एक्झाम आहेत ज्याच्यामध्ये मराठी विषयासाठी ज्या टाईपचे प्रश्न विचारले जातात. तर ही आहे टेस्ट सिरीज वन. यामध्ये आज आपण बघणार आहोत शब्दसमूहाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द निवडा. सो पहिला क्वेश्चन आहे मुळातच सुंदर असलेले. त्याला ऑप्शन आहेत निसर्ग सुंदर, अनुपम, अलौकिक अँड अवर्णनीय. तर जी गोष्ट मुळातच सुंदर आहे तिला आपण बोलतो निसर्ग सुंदर. त्यानंतर दुसरं आहे तीन बाजूंनी पाणी असलेला प्रदेश. ऑप्शन खाली प्रकारे संगम, द्वीपकल्प, खाडी किंवा बेट. तर तीन बाजूंनी पाणी असलेल्या प्रदेशाला द्वीपकल्प असे बोलतात. थर्ड क्वेश्चन, घोडे बांधकामाची जागा किंवा घोडे बांधण्याची जागा. तर ऑप्शन आहेत गोठा, पागा, पांजरपोळ आणि चौथा आहे तबादखाना. सगळ्यांना माहिती आहे घोडे बांधण्याची जागा, त्याला आपण बोलतो की पागा. नेक्स्ट आहे सांगितले तेवढेच काम करणारा. सोपा आहे पण ऑप्शन आहेत रामगडी, सांगकाम्या, हरकाम्या और कामसू. तर जर सांगितले सांगितले तेवढेच काम करणारा आहे त्याला बोलतो आपण सांगकाम्या. त्यानंतर फिफ्थ क्वेश्चन आहे ज्याची किंमत होऊ शकणार नाही असे. अ ऑप्शन आहे बिनमोल, सेकंड अनमोल, थर्ड आहे बहुमोल आणि फोर्थ आहे महाग. तर इझी आहे, ज्याची किंमत होऊ शकणार नाही असे त्याला बोलतात अनमोल. Then six question, नशिबावर किंवा देवावर भरोसा ठेवणारा. जो नशिबावर किंवा देवावर भरोसा ठेवणारा आहे त्याला काय बोलतात? ऑप्शन आहेत आस्तिक, दैववादी, क दैवी आणि ड दैवज्ञ. सो जो नशिबावर आणि देवावर भरोसा ठेवतो त्याला बोलतात दैववादी.
Then seven question आहे, नवीन मतांचा पुरस्कार करणारा, आणि त्याच्यासाठी ऑप्शन्स आहेत अ सुधारणावादी, ब प्रतिगामी, क अधोगामी, ड नवमतवादी. जो नवीन मतांचा पुरस्कार करतो तर त्याला आपण नेहमी नवमतवादी बोलतो. ओके. आठवा प्रश्न आहे, दोन नद्यांमधील प्रदेश संगम, सेकंड आहे त्रिमुख प्रदेश, क दुआब आणि ड खाडी. ओके, आता ह्याच्यामध्ये कधी कधी कन्फ्युजन होऊ शकतं, आपल्याला वाटतं खाडी कारण शब्द आपल्या कानाखालून गेलेला असतो, बट दोन नद्यांमधील प्रदेश आहे त्याला दुआब असे बोलतात. लक्षात ठेवा, दुआब, दोन नद्यांमधील प्रदेश. नऊ आहे, हळूहळू होत जाणारे बदल. ऑप्शन्स आहेत क्रांती, ब सुधारणा, क प्रतिक्रांती आणि ड उत्क्रांती. जे बदल हळूहळू होतात त्याला उत्क्रांती असे बोलतात. हळूहळू होणारे बदल म्हणजे उत्क्रांती. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, त्याच रिलेटेड आहे, शीघ्रतेने व अकस्मात घडून आलेला बदल. तर शीघ्रतेने म्हणजे फास्ट, ओके. तर शीघ्रतेने व अकस्मात घडून आलेला बदल म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत क्रांती, उत्क्रांती, प्रतिक्रांती और अतिक्रांती. आता उत्क्रांती तर उत्क्रांती तर येणार नाही, कारण तो हळूहळू जे बदल घडून येतात त्याला उत्क्रांती असे बोलतो. तर त्याच्या अपोजिट आहे शीघ्रतेने व अकस्मात घडून आलेला बदल. सो ह्याचा आन्सर आहे क्रांती. सो हे होते आजचे आपले दहा क्वेश्चन. सो कुणाला जर काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क् चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ रोज येत राहतील. So thank you for watching.